ChimnyaGoshti. YashwantraoChavan. नमस्कार मुलांनो, आज आपण महाराष्ट्राचे एक थोर सुपुत्र आणि खरेखुरे नेते यशवंतराव चव्हाण यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. ते केवळ स्वातंत्र्य सैनिकच नव्हते, तर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि भारतीय राजकारणातील एक महत्त्वपूर्ण नेता होते. चला तर मग त्यांच्या प्रेरणादायी जीवनकथेची सुरुवात करूया. यशवंतराव चव्हाण यांचा जन्म बारा मार्च एकोणीसशे तेरा रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील देवराष्ट्रे या लहानशा गावात झाला. त्यांचे कुटुंब साधे शेतकरी होते. त्यांच्या वडिलांच्या अकाली निधनानंतर परिस्थिती कठीण झाली, पण त्यांच्या आई वेणुताई यांनी त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले. त्यांनी आपले शालेय शिक्षण कराड येथे पूर्ण केले आणि पुढे मुंबई येथे कायद्याचे शिक्षण घेतले. त्यांच्या शिकण्याच्या आवडीमुळे आणि आईच्या पाठिंब्यामुळे त्यांचे भविष्य घडले. कॉलेजच्या काळात यशवंतराव चव्हाण महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरू यांच्यापासून प्रेरित झाले. त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील होऊन चले जाव चळवळमध्ये सक्रिय भाग घेतला. त्यांच्या देशभक्तीमुळे त्यांना जेलमध्ये देखील जावे लागले, पण त्यांनी शौर्य दाखवले. स्वातंत्र्यानंतर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले. त्यांनी कृषी, शिक्षण आणि पायाभूत सुविधा विकासावर भर दिला. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र एक प्रगत राज्य म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांनी शेतकऱ्यांसाठी सहकारी चळवळी सुरू केल्या, ज्यामुळे ग्रामीण भारता भागाचा विकास झाला. एकोणीसशे बासष्ट मध्ये यशवंतराव चव्हाण भारताचे संरक्षण मंत्री झाले. तेव्हाचे दिवस खूप आव्हान आव्हानात्मक होते. एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धादरम्यान त्यांनी भारतीय सैनिकांचे मनोबल वाढवले आणि देशाच्या संरक्षण नीतीत सुधारणा केल्या. त्यांच्या नेतृत्वामुळे भारताने त्या कठीण काळात सामर्थ्य आणि सहनशीलता दाखवली. यशवंतराव चव्हाण यांनी गृहमंत्री, अर्थमंत्री आणि इतर महत्त्वाच्या पदांवर काम केले. त्यांनी प्रगत धोरणे राबवून भारताची आर्थिक प्रगती, आंतरिक सुरक्षा आणि सामाजिक कल्याण सुधारले. त्यांची आधुनिक आणि प्रगत भारताची दृष्टी खूप प्रेरणादायी होती.
YashwantraoChavan यांचे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी निधन झाले, पण त्यांचे स्मरण कायम आहे. त्यांच्या नावाने अनेक शाळा, महाविद्यालये आणि संस्था उभारण्यात आल्या आहेत. त्यांचे जीवन आपल्याला समर्पण, सेवा आणि नेतृत्वाचे धडे देते. मुलांनो, यशवंतराव चव्हाण यांचे जीवन आपल्याला शिकवते की कठीण परिश्रम, धैर्य आणि देशप्रेम किती महत्वाचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि ChimnyaGoshti चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.